नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण झणझणीत असं पिठलं भाकरी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी एक वाटी बेसन पीठ घेतले आहे. आता आपण हे बेसन पीठ एका बाउलमध्ये टाकून घेऊ. आता आपण या बेसन पिठामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून घेणार आहोत. पाणी टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व विस्करच्या मदतीने चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. विस्करच्या मदतीने हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये अजून अर्धा ग्लास पाणी टाकून घेणार आहोत. पाणी टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता पिठलं बनवण्यासाठी गॅसवर मी कढईमध्ये तीन टेबलस्पून तेल टाकून घेत आहे. आपले तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आता आपण यामध्ये एक टीस्पून मोहरी, कोणत्याही पदार्थामध्ये मोहरीचा वापर करताना तेल चांगल्या प्रकारे गरम करून मगच त्यात मोहरीचा वापर करावा, म्हणजे तुमची मोहरी चांगल्या प्रकारे फुटेल व ती खाताना कडू लागणार नाही. आता आपण यामध्ये एक टीस्पून जिरे, सहा ते सात कढीपत्त्याची पाने, चिमूटभर हिंग, एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून या कांद्याला छान प्रकारे गुलाबी रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या कुकिंग शो रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. आता आपल्या कांद्याला छान प्रकारे गुलाबी रंग येण्यास सुरुवात झाली आहे. आता आपण यामध्ये दोन टेबलस्पून हिरवी मिरची व लसूणची पेस्ट टाकून घेणार आहोत. येथे मी सात ते आठ तिखट मिरच्यांचा वापर केला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखटचे प्रमाण कमी जास्त करू शकता. लसूणचा कच्चेपणा दूर झाल्यानंतर आता आपण यामध्ये एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला टमॅटो टाकून घेणार आहोत. टमॅटो टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आपला टमॅटो लवकरात लवकर मऊसूद होण्यासाठी आपण यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेणार आहोत. मीठ टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ.
आता आपला टमॅटो छान प्रकारे मऊसूद असा झाला आहे. आता आपण यामध्ये एक टीस्पून हळद टाकून घेऊ. हळद टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये बेसन पिठामध्ये पाणी टाकून तयार करून घेतलेले बेसन पिठाचे मिश्रण टाकून घेणार आहोत. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपण बाउलमध्ये थोडे पाणी घेऊन यामध्ये टाकून हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण या कढईवर झाकण ठेवून पाच मिनिटांसाठी हे पिठले चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत. पाच मिनिटांनंतर आता आपण कढईवरचे झाकण काढून हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपले पिठले चांगल्या प्रकारे शिजवून तयार आहे. गरमागरम पिठलं भाकरी व त्यासोबत कांद्याची चटणी. कांद्याच्या चटणीची रेसिपीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, एकदा जाऊन तुम्ही चेक करू शकता. गरमागरम अशी गावरान पद्धतीची थाली तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत.